आयतांगो जयति जिनपतिर्नाभिसुनुर्महात्मा मध्याह्ने यस्य भास्वा नुपरिपरितो राजते स्मोग्रमूर्तिः। चक्रं कर्मेन्धनाना मतिबहुदहतो दूरमौदास्य वात स्फुर्यत्सध्यानवह्ने रिवरुचिरतर प्रोद्गतो विस्फुलिङ्गः। प्रज्वलित जो वैराग्य पवन से कर्मेंधन को भस्म करे।
जिनकी ध्यान अग्नि से न भवे फैले है स्फुलिंग अरे।
वह मध्याह्न दिवाकर जिनके ऊपर सदा सुशोभित है।
कायोत्सर्ग रूप मुद्रा अरु जो विशाल तनधारी है।
अष्टकर्म के परम विजेता उत्तम पुरुषों के स्वामी।
नाभिपुत्र जिनपति महात्मा जयवंतो अंतर्यामी।
जयवंतो अंतर्यामी। पान नंबर दोनशे बारा, पॉइंट नंबर तीनशे चौऱ्याण्णव, श्लोक नंबर सात. सापडला? अत्यंत दुष्कर समाधी में लीन होने की भावना. दोनशे बारा पान. हम्म? भेद ज्ञान विशेष संहृत मनो वृत्ति समाधि परो जायेताद्भुत धाम धन्य शमिणा केशांचिदात्राचल वज्रे मूर्ध्नि पतत्यपि त्रिभुवने वह्नि प्रदीप्तेऽपि वा येषां नो विकृतिर्मनागपि भवेत् प्राणेषु नश्यत्स्वपि। वज्रपात हो यदि मस्तक पर या त्रिभुवन में अग्नि जले,
अथवा प्राण नष्ट होते हो, किंतु जरा भी मन न चले।
ऐसी अद्भुत परम समाधि धन्य मुनीश्वर को होती।
धन्य भेद ज्ञान से जिनके मन की वृत्ति संकुचित हो जाती।
जिस समाधि के कारण मस्तक पर वज्र गिरने पर, तीनों लोक के जलने पर और निज प्राणों के नष्ट होने पर भी उन मुनियों के मन को किसी प्रकार का विकार नहीं होता। स्व पर के भेद ज्ञान से समाधि में जिनके मन की वृत्ति संकुचित है, आश्चर्यकारी है, उत्कृष्ट और अचल है, ऐसी वह समाधि उन धन्य तथा साम्य भाव के धारक मुनियों को होती है। है ना? तर अशा प्रकारे सांगितलेलं आहे काय की ही उत्कृष्ट समाधी. समाधी म्हणजे काय? सम आधी, समता. सम म्हणजे समता, हां, अधि म्हणजे कडे, समतेकडे जाणे म्हणजेच काय आहे? समाधी. कळलं का नाही? हां, मग जिथं सांगितलं शरीरावर सुद्धा जराही मोह राहिलेला नाही, है ना? कसे धन्य मुनिराज आहे. पहा, मस्तक पर वज्र गिरने पर भी, है ना, आपल्या डोक्यामध्ये काय पडत नाही, पण डोक्यामध्ये जे विचार आहेत ते सुटत नाहीत आणि त्रास होतो, बरोबर का नाही? हां, मी तर चिंतन करायचं, का त्रास झाला, का त्रास होतोय मला? हां, तर सांगितलं शरीरावर आसक्ती आहे किंवा कर्तृत्व बुद्धी आहे की प्रत्येकाने माझ्या म्हणण्यानुसारच परिणमलं पाहिजे, ह्यामुळं मीच दुःखी झालो. समोरचा परिणमन करो अथवा न करो, परंतु दुःखी कोण झालो? मी झालो. पण मुनिराज त्यांच्या डोक्यावर वज्र जरी पडला, वज्र म्हणजे काय सांगा बर? वज्र काय?
काय म्हणलं आत्ता? शस्त्र आहे, शस्त्र. असं करू नका. कोणाचं चिन्ह आहे वज्र? वज्रदंड. हा, धर्मनाथ तीर्थंकरांचं. मग माहीत असतं ना तुम्हाला, ते एक प्रकारचं काय आहे, मग कसलं शस्त्र आहे तर सांगितलं आ चक्रवर्तीकडे हे असतं म्हणा येतं, बरोबर आहे ना. पण ते शस्त्र कसलं असतं माहिती का? आहे ना, वज्र म्हणतो ना आपण कितीतरी वेळा वज्र, वज्र म्हणजे त्याचा बाकीचे शस्त्र तुटू शकतात जाण्यासाठी वज्र माहिती आहे. हां, वज्र बरोबर, चांगलं लक्षात आहे. तर काय सांगत होतो की ते जे वज्र जो आहे, जे शस्त्र आहे ना वज्र नावात, वज्रदंड म्हणतो आपण, ते कसलं असतं माहिती का? दंड म्हणजे तर काय एक दांडकच आहे, पण त्याला वज्रदंड का म्हणलं हा ना? तर ते सांगितलं ते तुटत नाही, ते नष्ट होत नाही. तुम्ही आता तलवार जर एखाद्या ह्याच्यावर मारली तर काय होईल? तलवार वाकू शकेल का नाही? वाकेल, तुटेल. समजते काय म्हणतो तुम्हाला? दुसरं कुठलं शस्त्र समजा भाला आहे, भाला सुद्धा जरी तुम्ही मारला तरी सुद्धा जर समोर एखादा जाड काय असेल दगड वगैरे तर, तर त्याच्यामध्ये काय होऊ शकतं सांगितलं, ते मोडेल, तुटेल, काय तरी होऊ शक होईल, होतंय का नाही? किंवा बाण असो व हे मारतात का नाही, मग ते समजा बाण मारला आणि समोर दुसरा बाण मारला तर तुटतो. बघितलं का नाही तुम्ही रामायण महाभारतमध्ये तुकडे झालेले? म्हणजे हे असे शस्त्र आहेत की जे सांगितलं काय होतात, त्याचे तुकडे वगैरे होतात. पण वज्र हे असं शस्त्र असतं ज्याचे काय होत नाहीत, तुकडे होऊ शकत नाहीत. अशा प्रकारचा धातू आहे. आता मी विसरलो, सायन्समध्ये पण एक कुठला तर आहे बघा असतो धातू, कुठल्या कुठला तो मेटल आहे ना तो, नाही नाही पोलादमध्ये पेक्षा पण अजून पुढं एक आहे सायन्स, मी विसरून गेलो आहे एक कुठला तरी, असू द्या तुम्हाला नंतर बघा तुम्ही किंवा हे. तर तो असा आहे आज वर्तमानामध्ये की तो तुटला नाही जाऊ शकत. काय म्हणतो कळलं का? त्याला कोणी तोडू शकत नाही आहे ना. मग ते वज्र जे आहे ते अशा प्रकारच्या मेटलनं बनलेलं असतं काय, आता ते हेच आहे का नाही मला माहीत नाही, पण अशा प्रकारचं मेटल असतं त्यामध्ये की त्याला कोणीसुद्धा तोडू शकत नाही. मग असा वज्र गिरणे पर भी पुढं, किंवा वज्राचा दुसरा पण अर्थ होतो, वज्रपात म्हणतो का ना, वज्रपात झाला, वज्रप्रपात झाला है ना. तर वज्राचा दुसरा पण अर्थ लावला जातो तो म्हणजे वीज. वीज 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 कळते का नाही?
तीन लोक के जलने पर, अख्खं तीन लोक काय आहे जळतंय तरी सुद्धा, निज प्राणों के नष्ट होने पर भी, आपले प्राण नष्ट झाले तरी सुद्धा उन मुनियों के मन को किसी प्रकार का विकार नहीं होता. किती छान आहेत. का हो दुःख होत नाहीये त्यांना? त्यांना दुःख का होत नाही? माणूस नाही का त्यांनी? काय विचारतोय? बरोबर आहे ना. त्यांची अंतरंगामध्ये ज्ञानधारा चालू आहे, ज्ञानचेतना चालू आहे, कळलं का? आणि ज्याच्या जीवाकडे ज्ञानचेतना आहे आहे ना, तो दुःखी होऊ शकत नाही. दुःखाचं कामच नाही तिथं, आहे ना. मग अशा प्रकारे तिथं सांगितलेलं आहे की विकार नाही, विकार उत्पन्न होत नाही. दुःख लावू द्या लांब, विकार उत्पन्न होत नाही म्हणून सांगतात ते. म्हणजे काय ती साधना असेल आणि काय ती विशुद्धता असेल विचार करा. आणि अशी आपल्याला ती भावना करायची आहे ना. आपण क्षणाक्षणाला दुःखी होतोय. हां हां
वज्ररूपी वचन बोलले तरी दुःख.
हां ते वज्र वज्ररूपी वचन असो, कळालं का नाही, किंवा दुसरं कोणी ईर्ष्येनं जळत असेल. आता इथं तीन लोके जलनेपर म्हणले का नाही, पण इथं ईर्ष्येनं कोण जळत असेल तर, किंवा निज प्राणों के नष्ट होणे पर, म्हणजे ज्यांच्या म्हणजे आपण प्राण मानले असं ते नष्ट झाले तरी दुःखी होतोय का नाही. मग अशा प्रकारे चिंतनाचंच कमी पडते आपलीच. असा स्वतःलाच सांगायचं, मी दुःखी का झालो, कोण कमी पडलं, कोण कमी पडलं, माझी चिंतनधारा कमी पडली, माझी विचारशक्ती सम काय कमी पडली म्हणून मी दुःखी झालो, तुमची काही सुद्धा चूक नाही. कळलं का नाही? असं म्हणून त्यांना विकल्प पण येत नाही म्हणून सांगितलं पुढं. स्वपर के भेद विज्ञान से समाधि में जिनके मन की वृत्ती संकुचित है, है ना, स्वपरच्या भेद विज्ञानानं समाधीमध्ये ज्यांचं मनाची वृत्ती काय झाली आहे संकुचित, म्हणजे त्यांनी स्वतःला बांधून ठेवलंय,
एवढंच म्हणजे फक्त एक आत्म्याला जाणणार, बाकी नाही असं.
असं स्वतःला बांधून ठेवलंय, असं संकुचितपणा करून ठेवलेलं आहे, अशा प्रकारची कंजूसी करून ठेवली आहे. संकुचित म्हणजे कंजूसी समजतंय का? एवढंच बांधून ठेवायचं. आता मी तुम्हाला बाकीचं नाही घटवत, काय काळजी करू नका तुम्ही, है ना. पण हे जर सांगायचं काय की अशा प्रकारे फक्त स्वपरभेद विज्ञानाचीच विचारधारा, दुसरा काय विचार करणार नाही, एवढंच फक्त.
अशी मर्यादा. हा, संकुचित म्हणजे असं मर्यादा केली आहे का नाही. तर मग तिथं सांगितलं काय, आश्चर्यकारी है, उत्कृष्ट है, अचल है, ऐसी वह समाधि उन धन्य तथा साम्य भाव के धारक मुनियों को होती है. त्या मुनिराजांना होते आहे. विश्लेषण भरपूर परत करूया, आता नको, आता आपला पुढचा विषय जाऊया.